नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आज माझ्या वात्रटिका आणि कवितेमध्ये ऐकूया बोगस दिव्यांग अधिकाऱ्यांचा विषय. मी मागेही एकदा या विषयावर आपणासोबत चर्चा केली होती, वात्रटिका ऐकवली होती. परंतु ज्यावेळेस हा पूजा खेडकर प्रकरणापासून उहापोह सुरू झाला आणि शासनाचा सर्वे सुरू झाला त्यावेळेस असंख्य प्रकरणं दिव्य दिव दिव्यांग बोगस दिव्यांगाचे उघडकीला यायला सुरुवात झाली. आणि आता तर बातम्या व्हायरल व्हायला लागल्यात की जवळजवळ राज्यामध्ये चारशेचा आकडा पार केला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही कर्मचारी आहेत आणि काही अधिकारी असे आहेत की त्यांनी कर्मचारी असताना या कॅटेगरीचा लाभ घेऊन ते अधिकारी पदावर गेलेत, सध्या ते कार्यरत आहेत. आता ते कोण कोण महाभाग आहेत त्याचे लवकरच माहिती आपल्या आपल्यापर्यंत येईल, ती पब्लिश होईल आणि त्यांना योग्य ती शिक्षा होईल. परंतु हा विषय मी निवडला की काय वृत्ती असेल माणसाची, आपल्या स्वार्थासाठी मनुष्य कोणत्या थराला जाऊ शकतो आणि त्याच्याबद्दल काय बोलावं काय बोलावं. शासनानं प्रत्येक स्कीम ही चांगल्या हेतूनं काढलेली आहे, त्याच्यामध्ये वाईट हेतू नाही त्यांचा. मग त्या त्याचा लाभ जर खऱ्या लोकांनी घेतला तर ती स्कीम किती थोड्या पैशामध्ये होईल, भार होईल का शासनाला? नाही होणार. परंतु त्याच्यामध्ये असे बोगस लोक शिरू लागले तर मग ती स्कीम डोईजड होते आणि मग शासनाला काय करावं कळत नाही. आणि खरे जे लोक आहेत, खरे दिव्यांग आहेत, खरे अपंग आहेत की त्यांना अक्षरशः चालता येत नाही, त्यांच्यापर्यंत ही स्कीम येते का? नाही येत. त्यांचा वालीच नाही कुणी. अजूनही ते निराधार आहेत, अजूनही त्यांना मोर्चे काढावे लागते, आक्रोश मोर्चे काढावे लागते. किती अवघड आहे, काय म्हणावं या वृत्तीला. आणि याच्यासोबतच मी आजच्या वात्रटिकेमध्ये दुसराही इशारा, दुसरीही विनंती शासनाला केलेली आहे की जसं तुम्ही अपंग बोगस अपंगाच्या यादीकडे लक्ष घातलं, बोगस दिव्यांगाच्या अधिकाऱ्याकडे कर्मचाऱ्याकडे लक्ष घातलं, तसंच अजून एकदा बोगस स्वातंत्र्य सैनिकांच्या जन्मतारखावर लक्ष द्या. अजून एकदा बोगस स्वातंत्र्य सैनिकांची चौकशी करा, कारण याच्यामध्ये फार मोठा घोटाळा आहे, फार मोठा घोटाळा आहे. तुम्हाला वाटतंय हे बोलणं, पण खरं बोलणं अत्यंत कटू असतं, अत्यंत टोचतं ते लोकाला, परंतु ते सत्य आहे. आणि हे कशामुळे सत्य सांगतो तुम्हाला. आज भारताला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाले.
मग सत्याहत्तर वर्ष जर भारताला स्वातंत्र्य मिळून झाले तर हे स्वातंत्र्य सैनिक म्हणून घेणारे लोक त्यावेळी किती वर्षाचे असतील स्वातंत्र्य लढामध्ये? त्यांना अठरा वीस वर्षाचं तर असावं लागेल स्वातंत्र्य लढा लढा लढायला. आणि मग ते ते जर वीस वर्ष प्लस केले सत्याहत्तर मध्ये तर सत्त्याण्णव व्हायला लागले. मग सत्त्याण्णव्या वर्षी हे स्वातंत्र्य सैनिक एस टीनं फिरू शकतात? फिरू शकतात. कसं शक्य आहे? माणसाची वयोमर्यादाच शंभर वर्षे, आता तर राहिलीच नाही, साठ सत्तर पर्यंतच माणूस जगायला. पण ठीक आहे, आपण समजू हे जुने माणसं होते, जग जगले खूप. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवव्या वर्षी एस टीनं प्रवास तुम्ही करू शकता. अहो माझं उदाहरण सांगतो, मला नोकरीवर असताना एक जण भेटला एस टीमध्ये, मी चाललो बीडला शासकीय कामासाठी मीटिंगला, तर त्यावेळेस माझ्या शेजारी येऊन बसले बसले चौकशी केली, साहेब कुठं जायचंय? मी म्हणलं बीडला जायचंय. म्हणले किती तिकीट आहे बीडला? म्हणलं एकशे वीस रुपये. म्हणले मग शंभर एक रुपये द्या, वीस रुपये राहू द्या वरचे आणि तिकीट काढूच नका, माझ्यासोबत एक माणूस फुकट आहे म्हणले. म्हणलं तुम्ही कोण आहेत? म्हणले मी स्वातंत्र्य सैनिक आहे आणि मी एकटाच आता चाललो म्हणले, आणि मी असं करतो म्हणले, एरझाऱ्या मारतो, काय करावं बसून तरी घरी. अरे ह्याला खरा स्वातंत्र्य सैनिक म्हणायचं? लबाड बोलू नका, मी लबाड बोलत नाही. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते. माझे वडील स्वर्गवासी होऊन सतरा वर्षे झालेत. हे स्वातंत्र्य सैनिक आले कुठून याची चौकशी करा. लाख करोडो रुपये त्यांच्या पेन्शनवर खर्च व्हायला लागलाय, करोडो रुपये, आणि त्यांच्या सवलतीवर. त्यांना रेल्वेचा पास आहे, त्यांना एस टीचा पास आहे, सोबत एक माणूस फुकट आहे. आणि मी आळ घेत नाही कोणावर, हे स्वातंत्र्य सैनिक धंदा करायला लागलेत, एस टीनं फिरायला लागलेत लोकाला सोबत घेऊन. कुणी सोबत नसलं की पॅसेंजरशी संपर्क साधतात आणि त्याला म्हणतात किती तिकीट आहे, हा पाच पंचवीस रुपये तीस रुपये कमी द्या, चला बसा, तुम्हाला तिकीट काढायची गरज नाही. वा, म्हणजे शासनाची तुम्ही पेन्शन बी घेणार आणि हे असले धंदेही करणार. याच्यामुळं खोलात जाऊन ही चौकशी करा, शासनानं अत्यंत आवश्यक आहे. आणि नुसती चौकशी करू नका, त्यांनी जर त्यांच्या टी सीवरच्या तारखात खाडखोड केली असेल आणि एखाद्या हेडमास्टरनं कुणी टी सीची खाडखोड केली असेल तिथपर्यंत जा, समिती नेमा त्याच्यावर, तिथपर्यंत जा. आमचा हातभार लागत असला तर घ्या त्याला. आम्ही रिटायर येत, क्लास वन होऊन रिटायर झालोत आम्ही. आम्ही सहकार्य करू शकतो खऱ्यासाठी अगदी, आणि विनामूल्य करू शकतो. आम्हाला काही गरज नाही त्याच्यासाठी, कोणताही भत्ता नको आम्हाला. नेमणूक करा, आम्ही खोटे प्रकरण शोधून काढू. वा रे वा, काय चाललंय? कसं वर येईल महा-, महाराष्ट्र शासन, कसं वर येईल हो? हा, सगळ्या मोटरीनं ओढायला जर सुरुवात झाली तर आमदार खासदारला पेन्शन पाहिजे, मंत्र्याला पेन्शन पाहिजे, कर्मचारी वाऱ्यावर गेले पेन्शन नाही, जुन्या कर्मचाऱ्याला पेन्शन चालू, बाकीच्या सगळ्या योजना चालू, त्याच्यात घोटाळे चालू, त्याच्यात पुन्हा बोगस. अरे वा रे वा, हा कमाल वाटायली आम्हाला. आणि म्हणून ह्या दिव्यांगाच्या प्रकरणामधून मला ही गोष्ट सुचली की माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांना स्वर्गवासी होऊन अठरावं वर्ष चालू आहे, अठरावं. आणि मग हे इतके टाईट फिरायलेत कसे? सत एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वातंत्र्य झाला, त्याच्यानंतर मराठवाडा मुक्ती संग्रामातले जर असतील तर ते अठ्ठेचाळीसला झाला, एक वर्षाचा फरक आहे, म्हणजे शहाण्णव वर्ष वय असायला पाहिजे यांचं. मग शहाण्णव्या वर्षी माणूस फिरतो एस टी ना, आदळ आपट करीत आणि दोन दोन चक्रा मारतो. वा, आणि ह्याच्याकडं कुणी बघा ना, कुणी बघा ना ह्याच्याकडं, आणि ह्याला कुणी आवाजही फोडी ना, माझं आमचं काय बंद आहे म्हणले. अरे पण का मी रिकामा झालोय आता. नेमा आमच्यासारख्या निवृत्त न्यायाधीश जसे नेमते तसे निवृत्त अधिकारी नेमा आणि त्याच्यावर करा चौकशा, आम्ही करतोत का नाही बघा, निस्वार्थ अगदी देशकार्य म्हणून बघा तुम्ही किती घोटाळे बाहेर पडतात ते, किती बोगस निघतात ते. अरे अहो, एक एक गाव स्वातंत्र्य सैनिकाला शंभर शंभर स्वातंत्र्य सैनिकाचं एक एक गाव आहे. एस टी भरून फुल रिकामी येते, कंडक्टरला रुपया मिळत नाही त्याच्यात. अजूनही बघा तुम्ही. आणि म्हणून मी तळमळीनं सांगतोय, आज ऐकूया माझी दिव्यांगावरची कविता. स्वातंत्र्य सैनिकावर मी पुन्हा एकदा विषय घेणार म्हणजे घेणार. हा, ते आम्ही समजू शकतो की स्वातंत्र्य सैनिकाच्या विधवा पत्नी असतील तर पूर्वी दहा दहा पंधरा पंधरा वर्षाचा अंतर असायचं नवरा बायकोमध्ये, ते असू शकतात, काहीच आमचा हरक काहीच आमचा आक्षेप नाही, असू शकतं ते. परंतु स्वातंत्र्य सैनिक नाही गड्या शक्य, एवढं तर शक्य नाही, कारण प्रत्येकाची आयुष्याची मर्यादा शंभर वर्षे, शक्य नाही. आणि शंभर वर्षांनी तर ही स्कीम बंद करावीच लागेल शासनाला, करावीच लागेल, कारण त्याच्या पुढं आयुष्यच नाही माणसाचं. तर मग तुम्ही कसं काय ठेवता ते चालू? फक्त महिलांना ठेवा, त्यांच्या पत्न्यांना, हे कसं? आणि म्हणून याच्यामध्ये पुष्कळ बोगस शिरले. खऱ्या स्वातंत्र्य सैनिकाची भावनाच होणार नाही एस टी मध्ये जाऊन दुसऱ्याकडून पैसे वसूल करायची. अहो, ज्यानं देशासाठी आपल्या घरादारावरून नांगर फिरवला, अशा उदात्त वृत्तीच्या स्वातंत्र्य सैनिकाला भावना होईल लोकांकडून पैसे घ्यायची तिकिटासाठी? आणि म्हणून माझी विनंती आहे, ऐकूया माझं आजचं दिव्यांगावरचं काव्य.
नाव आहे सरकारी तिजोरीवर रिकामाच भार आणि बोगस दिव्यांगाचा आकडा चारसो पार. तिकडला चारसो पार नाही झाला तरी ह्यो मात्र चारसो पार झाला राज्यामध्ये. खोट्या प्रमाणपत्रावर नोकरी करत प्रशासनात दडले आहेत. खोट्या प्रमाणपत्रावर नोकरी करत प्रशासनावर दडले आहेत आणि चारशे बोगस दिव्यांग अधिकारी राज्यात उघडे पडले आहेत. अशा बोगस अधिकाऱ्यांची नावे दरोडेखोरांच्या यादीत जोडावीत काय? अशा बोगस अधिकाऱ्यांची नावे दरोडेखोरांच्या यादीत जोडावीत काय? आणि किमान शाहिस्तेखाना एवढी त्यांची बोटे तोडावीत काय? कारण दिव्यांग आहेत ना ते, मग त्यांना काहीतरी तोडावं लागेल ना त्यांचं, त्यांना एक त्यांचा एखादा अवयव कमी करावा लागेल ना, तरच अधिकार आहे त्यांना बसायचा त्या खुर्चीवर. कठोर शिक्षा दिल्याशिवाय चोरट्यांना भीती वाटत नसते आणि बोगस लोकांना सत्याची शिकवण सोप्या शब्दात पटत नसते. खोटे प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांनाही एवढं सोप्यात घेऊ नये. खोटे प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांना सुद्धा एवढे सोप्यात घेऊ नये आणि त्यांना अशी शिक्षा द्यावी की पुन्हा प्रॅक्टिस करता येऊ नये. शासनाच्या सगळ्याच योजनेत पारदर्शकता आली पाहिजे. शासनाच्या सगळ्याच योजनेत पारदर्शकता आली पाहिजे आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या जन्मतारखेची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे. स्वातंत्र्य सैनिकांच्या जन्मतारखेची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे. धन्यवाद. माझी ही कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.